दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, एस डी एच, जिल्हा रुग्णालय आणि आपले जे काही स्टेट लेवलचे ऑफिसेस आहेत ते सर्व कर्मचारी याच्यामध्ये सहभागी आहेत. आणि म्हणून हे आंदोलन जे आहे हे फक्त एकट्याचं, माझं किंवा तुमचं राहिलेलं नाही, हे आपल्या सर्वांचं आंदोलन आहे. म्हणून काही जण यामध्ये अजून सुद्धा सहभागी होत आहेत. पहिल्या दिवशी आमच्या एस डी एच मधून फक्त दहा जणांनी दहा जण या ठिकाणी पार्टिसिपेट झाले होते, पण आज सुद्धा काही जणांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आता ग्रुपवर खूप साऱ्या चर्चा चालत असतात, निगेटिव्ह थिंकिंग सांगत असतात काही लोक किंवा ह्या रुग्णालयामधून फक्त दहा जण सहभागी झालेत, ह्या रुग्णालयाचे कोणीच सहभागी नाहीत, असे काही मेसेज येत आहेत. त्याच्यामुळं कोणीही ह्या नकारात्मक गोष्टीकडे लक्ष न देता त्यांना चांगल्या गोष्टीमध्ये कन्व्हर्ट करून आपल्याला त्यांना सहभागी करून घ्यायचे, जे काय जे आपले सहकारी राहिलेले आहेत त्यांना. आणि दुसरी गोष्ट मी या ठिकाणी खास करून सांगू इच्छितो की आमच्या किनवट सारख्या दुर्गम भागातून आमच्या जे काही स्टाफ आहे त्याच्यामधून एका स्टाफला त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता आणि त्यांच्या ब्रेनला सुद्धा मार लागला होता, तरी आम्ही त्यांना सोबत घेऊन आलो होतो या ठिकाणी परवाच्या दिवशी. त्याच्याबरोबर आज सुद्धा काही असे सिस्टर आहेत जे प्रेग्नेंट आहेत आज सुद्धा, तरी सुद्धा ते आमच्या सोबत या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. म्हणून असं कोणतंही कारण आपल्याला समोर आणता आलं नाही पाहिजे की आपण ह्या आंदोलनापासून वंचित राहू. त्यामुळं अशा काही गोष्टी आहेत. आमच्या एक सिस्टरला बसता येत नव्हतं, त्यांनी स्वतःची बॅग खा घरून घेऊन येऊन इथे बसलेले आहेत चार चार पाच घंटे आंदोलनामध्ये. म्हणून मला या ठिकाणी आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत करतो आणि कारण आपण सगळेजण या ठिकाणी सहभागी होऊन ही हा जो घडणार आहे तो इतिहास घडणार आहे. आपण जे आंदोलन उभं केलेलं आहे तो इतिहास घडवण्यासाठी आहे आणि निश्चितच हा आपला आंदोलन आहे तो इतिहास घडवेल आणि म्हणून ह्या इतिहासाचे साक्षीदार आपण सर्वजण या ठिकाणी असणार आहोत. म्हणून सर्व एन एच एम संघटनेचं या ठिकाणी मी परत एकदा पुन्हा एकदा स्वागत करतो.
नमस्कार, मी संगीता वासेवार, प्रधानमंत्री मातृवंदना योजना योजनेची मी जिल्हा कार्यक्रम समन्वयक बोलत आहे, जिल्हा परिषद नांदेड. आमच्या प्रमुख मागण्यामध्ये आहे की आमचे सर्व कर्मचारी दहा ते पंधरा वर्षापासून कंत्राटी ह्या स्वरूपावर काम करत आहे. त्यांची अद्यापही पाहिजे तशी पगारवाढ झालेली नाही, त्यांना पाहिजे ते मानधन मिळत नाही आहे. आम्हाला शासन आमच्या कार्याकडे, आमच्या दिलेल्या अमूल्य वेळाकडे दुर्लक्ष करत आहे. इथे सगळे महिला कर्मचारी आहे जे आपले जिल्हा, आपला गाव सोडून काम करत आहे, तरी पण शासनाला अजूनही जाग आलेली नाही. सोबतच ज्यांना दहा ते पंधरा वर्षे झाले त्यांचा जो आमचा जो एकमेव असा आव्हान आहे म्हणजे सरकारला की त्यांनी आम्हाला शासन निर्णयानुसार चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार त्यांनी आमचं समायोजन करावं, त्यांनी आम्हाला परमनंटचा शिक्कामोर्तब करावा सगळ्यांना. सोबतच जे आमचे जे बंधू भगिनी आहेत सोबत जे येत आहेत त्यांना पण तीस टक्के आमच्या शासन निर्णयामध्ये समाविष्ट करून घ्यावे. आणि जसं गव्हर्नमेंट कर्मचारी यांना बदली धोरण लागू आहे तर आम्ही कोणतं पाप केलं आहे? आम्ही सुद्धा मानवच आहोत, आम्हाला पण जीव आहे, आम्हाला पण मन आहे, आम्हाला पण कुटुंब आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला सुद्धा बदली धोरण यांनी लागू करावं.
आमच्या प्रमुख मागण्या एकच मागणी आहे आमचं पंधरा वर्ष गेल्या सोळा वर्षापासून आम्ही कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. आम्हाला फक्त कंत्राटी हा शब्द नको आहे, आम्हाला नियमित आरोग्य कर्मचारी सरळ समा समायोजन पाहिजे, बाकी काही नाही पाहिजे.
मागण्या ज्या आहेत मान्य होतील असं आपणास वाटते का?
अ, तर नमस्कार, मी संजय देशमुख, राज्य समन्वयक, महाराष्ट्र एकत्रीकरण समिती. शासनाकडे आमच्या पूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन चालू आहे आणि तीव्रतेने चालू आहे. जसे शासन निर्णय काढले समायोजनाचे, त्याचे पूर्ण अंमलबजावणी करण्यास शासन कुठेतरी दिरंगाई करत आहे, विलंब करत आहे आणि कुठेतरी कमी प पडत आहे. जवळपास अठरा महिने झाले तरी शासन आमच्याकडं लक्ष देत नाही. पण आता ह्यावेळेस असं होणार नाही, जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही समायोजनाची आणि तसेच त्यासोबत वेतनवाढ, बदली धोरण आणि जवळपास अठरा मागण्या आमच्या आहेत आणि ते आमच्या रास्त आहेत. समस्त आमच्या भगिनी बंधू हे अतिशय घरदार सोडून आमचे कोरोना काळात सुद्धा सेवा दिलेली आहे आणि आम्ही आता न्याय घेतल्याशिवाय उठणार नाही, हे आमचं रोख होतं.